गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी एका भेट भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय पक्ष कळेल आपल्याला. हं?
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हा बुलंद आवाज कुणाचा?
आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या विश्वासावर ठेवून आम्ही काम करतो आहोत. आम्हाला मातोश्रीवरनं आदेश आलेला आहे की उद्या तुम्ही अकरा वाजता मातोश्रीवर यायचं आहे. आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहोत. आम्हाला आदेश येतो आणि त्या अनुषंगाने आम्ही आता तिथे चाललेलो आहोत. नक्कीच उद्या तिथं गेल्यानंतर माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार जे तिथे घडेल त्याला आम्ही माननीय पक्षप्रमुखांचा आदेश मानू आणि जर तसं असेल तर आम्ही स्वागत करतो. कारण की माननीय उमेशदादा पाटील हे या जळगाव लोकसभेचे खासदार आहेत आणि ते टॉप टेनमधले खासदार आहेत, संसदपटू आहेत की त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचं काम चांगलं आहे आणि जर ते जर येत असतील तर नक्कीच आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू. नाही, याच्यात आनंद म्हणजे आम्ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही मागेसुद्धा सांगितलेलं होतं की आमच्याकडे उमेदवार आहेत, आम्ही चांगला उमेदवार तिथं देऊ. ही जी घोषणा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संजयजी राऊत साहेब असतील, संजय सावंत साहेब असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही ती या भागामध्ये काम करतो आहे. आणि चांगला उमेदवार आमच्याकडे सक्षम आधी कुलभूषण भाऊ होते, आमच्या याच्यातला डॉक्टर माने असतील, गुलाबभाऊ वाघ असतील, आमच्या सर्वच म्हणजे. आणि जर भाजपाची अशी पद्धत झालेली आहे की ते भरलेलं घर फोडण्याची तयारी त्यांची आहे, आमदार फोडतात, बाप चोरतात आणि त्यानंतर ते सत्ता स्थापन करतात. आज अशी परिस्थिती आली आहे, हा ह्या खोट्या बोलायचं पण नीटून बोलायचं या माध्यमातून काम झाल्यामुळे जर आज ती परिस्थिती भाजपावर आलेली आहे की त्याच्यातले जर पक्ष सोडून इथं येत असतील आणि माननीय आमच्या नेत्यांची त्यांनी भेट घेतली असेल तर आम्ही त्यांचं मनपूर्वक सर्व जळगाव जिल्हा त्यांचं स्वागत.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, बुलंद आवाज कुणाचा?
खरं तर निश्चितच जसं आमच्या जिल्हाप्रमुखांनी सांगितलं विष्णुभाऊंनी, त्याप्रमाणे आम्हाला मातोश्रीवरती या ठिकाणी संपर्क प्रमुख आदरणीय संजयजी सावंत यांच्या माध्यमातून निरोप आला आणि सकाळी अकरा वाजता तातडीची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि आम्ही त्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी जळगाव शहरातनं शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते उद्या मुंबईसाठी जायला निघालेलो आहे. निश्चितच जर तसं असेल आणि उन्मेष पाटीलच काय, अजून भारतीय जनता पार्टीचे त्यांच्यासोबतचे कोणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, कोणी त्यांच्या प्रतिनिधी असतील, ते जर भारतीय जनता पार्टीमधनं उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, उद्धव साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून जर पक्षप्रवेश करत असतील तर निश्चितच अशा लोकांचा आम्ही आमच्या उद्धव सेनेमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये आम्ही त्यांचं निश्चितच स्वागत करतो. निश्चितच unmesh patil आमच्या इथे पक्षात आले तर त्यांचं जसं आत्ता सांगितल्याप्रमाणे ते उत्तम संसदपटू होते, त्यांची चांगली कमांड आहे, कामाचं त्यांचं चांगलं कुशल त्यांच्यात कौशल्य आहे आणि अशा त्यांच्या या सगळ्या अनुभवाचा आम्हाला निश्चितच फायदा होईल आणि त्यांच्या या अनुभवाने या जळगाव जिल्ह्याचा विकासामध्ये देखील मोठा हातभार लागेल. म्हणूनच त्या त्यांच्या प्रवेशाने या पक्षाला फायदाच होणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जळगाव शहर हे स्वच्छ सुंदर, जळगाव जिल्ह्याचा विकास, शेतकऱ्यांच्या राहिलेल्या प्रश्नांचा विकास आणि जे काही या ठिकाणी सिंचनाचे प्रकल्प रखडलेले होते त्याचा विकास निश्चितच होईल.
ठीक.